नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्ण हा दगडांचा रस्ता आहे आणि हा डोंगर चढायचा आहे या दगडांच्या रस्त्यातून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे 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 हर, नर्मदे हर. तो डोंगर उतरलो, चढलो आणि आता डोंगर उतरायचं काम चालू आहे आमचं. हे बघा, घनदाट जंगल आहे. इकडे खाली खाई आहे खोल. हे बघा, लाकडं असे मोठमोठे सागाचे झाड पडलेले. नर्मदे नर्मदे हर. मामा गराडी मामा जंगलाचा आनंद घेताय. आमचे काका. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हा आमचा असा आहे दगडांचा रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आणि आता सालेदांडाच्या पुढचं जंगल आहे लागलंय. त्या जंगलातून डोंगर चढायचं काम चालू आहे. नर्मदे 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 नर्मदे
नर्मदे नर्मदे नर्मदे नर्मदे नर्मदे
नर्मदे
नर्मदे
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता सकाळी सूर्यकुंड येथून निघालो. महाराजपूरहून जवळजवळ आम्ही अकरा किलोमीटर पुढं आल्यानंतर, म्हणजे अकरा आणि ते मागचे चार असं पंधरा किलोमीटर पुढं आल्यानंतर मला एका आळंदीचे महाराज आहे माझ्या ओळखीचे, जे मागच्या वर्षी माझ्याबरोबर परिक्रमेत होते, त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सनकोई गावापासून जर तुम्ही जंगलातून जंगल मार्गाने जर गेले तर कोणाला तरी मार्गदर्शक घ्या, कारण जंगलात भटकायची शक्यता जास्त आहे, जंगल हे घनदाट आहे त्यांनी सांगितलं. त्यामुळं सनकोई गावामध्ये एक वयोवृद्धग्रस्त आहे, त्यांना बोललो आम्ही तुम्हाला काहीतरी दक्षिणा देतो आणि आम्हाला या जंगलातून सालेदांडाला जाण्यासाठी मार्ग आम्हाला दाखवून द्या, पुढे जंगलातून बाहेर काढा. आणि मग ते तयार झाले. अशा प्रकारे आम्ही घागाला न जाता सालेदांडाला चाललेलो आहे. म्हणजे जवळजवळ आमचं पंधरा किलोमीटर अंतर हे वाचणार आहे, पंधरा ते वीस किलोमीटर अंतर वाचणार आहे. त्यामुळं बराचसा फरक पडणार आहे. आणि परिक्रमेमध्ये अर्धा किलोमीटरला वाचवल्याला सुद्धा फार महत्त्व आहे, कारण रोजच प्रवास करायचा आहे. त्यामुळं प्रत्येक परिक्रमावासीची हीच भावना असते की कमीत कमी अंतरात पुढचा टप्पा कसा गाठता येईल, अशा प्रकारे हा प्रवास असतो. आणि त्या अनुषंगानं आम्ही या बाबांच्या मार्गदर्शनानं आम्ही या जंगलातून आता चाललेलो आहे. खूप घनदाट जंगल आहे आणि आता आम्हाला पुढं डोंगर पण चढून जायचे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जंगलांचा खरा अनुभव घ्यायचा असला तर मंडला जंगल एकदम सुंदर, झाडी, अगदी निसर्ग भरभरून येत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. काका आले का?
हो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. हे आमचं पुढचा ग्रुप चाललाय पुढं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. Narmada Parikrama करताना कष्ट खूप असतात हे खरं आहे, पण त्याला कष्ट नाही म्हणता येणार, एक तप म्हणता येईल. कारण जो साधक असतो, साधना करणारा, तर त्याला नर्मदा खंडाशिवाय पर्याय नाही साधना करण्यासाठी. आणि नर्मदा क परिक्रमा करताना तीन प्रकारचा तप होत असतं. एक कायिक तप, एक वाचिक तप आणि एक मानसिक तप.
कायिक तप म्हणजे शारीरिक तप. काया काया म्हणजे शरीर आणि ते शरीराचं तप. ज्यावेळेस आपले पाय चालतात ते पायांचं सुद्धा म्हणजे शरीराचं एक तपच आहे, ते एक तप होत असतं. वाचिक तप म्हणजे तप म्हणजे वाणीचं. वाणी म्हणजे आपण वाणीद्वारे जे नामस्मरण करतो किंवा जप करतो तर ते एक वाचिक तप होतं. आणि दुसरं तिसरं आहे मानसिक तप, म्हणजे आपण श्रद्धेनं मनापासून जी ही साधना करतो परिक्रमेमध्ये त्याला मानसिक तप म्हणतात. अशा प्रकारचं तीन प्रकारचं तप होत असतं, कायिक, वाचिक आणि मानसिक. तर हे तप करण्यासाठी आम्ही परिक्रमावासी इकडे या नर्मदा खंडामध्ये Narmada Parikrama करण्यासाठी आलेले. आता अर्थात आमच्या तपाची फलश्रुती किती हे मी नाही सांगू शकत किंवा कोणालाही सांगता येणार नाही, पण ते तप करण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही ह्या नर्मदा परिक्रमेसाठी आलेले. कदाचित आमची भावना नर्मदा मैया समजून घेईल आणि त्याप्रमाणे आम्हाला योग्य ती जागा देईल, कारण आमचा हा सर्वांचा जीवनातला उत्तरार्ध आहे आणि उत्तरार्धामध्ये काहीतरी साधना केली पाहिजे, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या बाबांनी आम्हाला जंगलातून बाहेर आणून सोडलं.
और कई बाबा लोगों को यहाँ से रास्ता रखा निकाल दिए.
हा, सनकोई गावातून. जर सनकोई गावामध्ये जर आले कोणी तर या बाबांना भेटा आणि या बाबांच्या वतीनं त्यांना तुम्ही इकडं हाँ फोटो निकाल लिया बाबा.
नहीं तो रेस ले लो. और फोटो निकाल लो कोई.
हाँ, वो आगे वाले आपको लेने आएंगे. हाँ हाँ, उनको रास्ता दिखाइए.
हाँ हाँ,
ठीक है ठीक है.
पक्का है.
नर्मदे हर, नर्मदे हर.